महाराष्ट्रात महायुतीच्या महाशपथविधी सोहळ्याची जोरदार चर्चा चालू असताना दुसरीकडे माजी खासदार संभाजी छत्रपती यांनी मात्र भाजपावरती ताशेरे ओढलेत. भाजपाच्या एका जाहिरातीवरून संभाजी छत्रपती यांनी संताप व्यक्त करत ही बाब अत्यंत चुकीची, दुर्दैवी आणि न पटणारी आहे अशी भूमिका स्पष्ट केली आहे. नेमका संभाजी छत्रपतींचा संताप कुठल्या कारणावरून आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला निर्विवाद बहुमत मिळालं. मात्र मुख्यमंत्री पदाचा पेच सोडवण्यासाठी महायुतीच्या सरकारला 11 दिवस लागले. अखेरीस सर्व निर्णय झाले आणि 5 डिसेंबर 2024ला मुंबईतील आझाद मैदानात झालेल्या शपथविधी सोहळ्यात भाजपचे नेते devendra fadnavis यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याचा कारभार आपल्या हाती घेतला. त्याचबरोबरीने devendra fadnaviसांच्याच बरोबर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दरम्यान भारतीय जनता पार्टीने या शपथविधी सोहळ्याची जाहिरात प्रसिद्ध केली होती आणि याच प्रसिद्धीच्या जाहिरातीवरून संभाजी छत्रपती यांनी संताप व्यक्त केलेला आहे. सर्व वृत्तवाहिन्या, वृत्तपत्र आणि समाज माध्यमांवर या जाहिराती झळकत आहेत. भाजपा समर्थकांनी व माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी या जाहिरातीवर आक्षेप नोंदवलाय. आपण बघू शकता या जाहिरातीत छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर या महान व्यक्तींचे फोटो आहेत. त्यांच्या बरोबरीनेच पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, भाजपचे अध्यक्ष जे. पी. नड्डा, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार यांचेही फोटो आहेत. तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis, अजित पवार व एकनाथ शिंदे यांचे देखील फोटो या जाहिरातीत आहेत. मात्र यावरती राजर्षी शाहू महाराजांचा फोटो नसल्याने माजी खासदार संभाजीराजे यांनी आक्षेप नोंदवलाय. तर यावर वीर सावरकरांचाही फोटो नसल्यामुळे सावरकर प्रेमी व काही भाजप कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतलाय. माजी खासदार संभाजी छत्रपतींनी संताप व्यक्त करत असताना असं म्हटलं की भारतीय जनता पक्षाच्या जाहिरातीत अनेक थोर महापुरुषांचा फोटो आहे, मात्र त्यात राजश्री छत्रपती शाहू महाराजांचा फोटो नाही. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. माझ्या कानावर हे प्रकरण आलं, अनेकांनी ती जाहिरात पाहिली आहे आणि म्हणूनच ते पाहून आम्हाला वाईट वाटतंय. महाराष्ट्र घडवण्यात छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांचं योगदान मोठं आहे. मात्र त्यापैकी शाहू महाराजांना बाजूला करून भारतीय जनता पक्षाने ही जाहिरात दिली, ही न पटणारी गोष्ट आहे. महाराष्ट्रात असले प्रकार चालणार नाहीत असा इशारा सुद्धा माजी खासदारांनी दिलाय. याचबरोबरीने ते असंही म्हणाले, महाराष्ट्राच्या जडणघडणीत शाहू महाराजांचं महत्त्वाचं स्थान आहे, परंतु शाहू महाराजांना बाजूला ठेवायचं आणि केवळ इतर महापुरुषांचं नाव घ्यायचं हे अत्यंत चुकीचं आहे आणि महाराष्ट्रात हे खपवून घेतलं जाणार नाही, आम्ही ते खपवून घेणार नाही. भारतीय जनता पक्षाने आपली चूक दुरुस्त करावी अशी मी विनंती त्यांना करतो, असं मात्र अखेरीस माजी खासदार संभाजी छत्रपती हे म्हणाले. दरम्यान काही जाहिरातींवरून यापूर्वी म्हणजेच 5 डिसेंबरच्या दुपारपर्यंत शिवसेनेच्या शिंदे गटाच्या काही आमदारांनी सुद्धा आक्षेप घेतला होता. शिवसेनेच्या शिंदे गटातील नेते उदय सामंत यांनी एनसीपीच्या म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने छापलेल्या पत्रिकेमध्ये एकनाथ शिंदे यांचं नाव नसल्याचं म्हटलं होतं. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या 12 दिवसानंतर का होईना पण महाराष्ट्रातील सत्ता स्थापनेचा तिढा आता सुटलेला आहे. राज्यामध्ये devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारलेला आहे व त्यांच्या बरोबरीनेच अजित पवार व एकनाथ शिंदे हे आता उपमुख्यमंत्री असणार आहेत. येत्या काळामध्ये नव्या मंत्रिमंडळातील नव्या चेहऱ्यांची सुद्धा माहिती कळेल आणि हेच सगळे अपडेट्स पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आपणही आजच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा आणि पाहत रहा Loksatta live.